तुम्हाला एक गोष्ट सांगतो, कदाचित माऊली तुम्हाला माहित असेल की मुंबईमध्ये त्या ठिकाणी एकीकडे मनोजदादा जरांगे पाटलांचं आंदोलन चालू होतं आणि त्या ठिकाणी एक रस्ता मात्र या ठिकाणी हुतात्मा चौकात अडवला होता, ते समस्त पडसाळीकरांनी अडवला होता आणि त्यामुळे जवळजवळ सर्व ट्रॅफिक त्या ठिकाणी जाम झाली होती. आणि माऊलीचा त्यांना फोन आला की कोणीतरी ट्रॅफिक जाम केलं, मनोजदांनी सांगितलं की माऊली तुम्ही जाऊन बघा. तर माऊलीदा जाऊन बघतात तर काय, तिथे सर्व पडसाळी गावचे लोक होते. म्हणजे पडसाळी गाव कमी नाही आहे, सर्व क्रांतिकारी लोकांचं गाव असं म्हणलं काही हरकत नाही आहे. अतिशय आक्रमकपणे त्या ठिकाणी रस्ता अडवण्याचं काम या ठिकाणी पडसाळीच्या समस्त ग्रामस्थ मंडळींनी केलं होतं.
तुम्हा सांगतो सिद्धार्थ सामील वा लढ्यात, तुम्हा सांगतो सिद्धार्थ सामील वा लढ्यात. जरांगे पाटलांना चला देऊया रे साथ, जरांगे पाटलांना.